B.Ed semester 1मधील India and education यामधील एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. सामाजिक असमानतेची कारणे आणि सामाजिक असमानतेची कारणे स्पष्ट करा. तर समाजामध्ये असमानता काऊन आहे याची कारणे, समाजामध्ये असमानतेची अनेक कारणे आहेत, जसं की जाती भेदभाव, त्यानंतर लिंग भेदभाव, त्यानंतर सांस्कृतिक भेदभाव, त्यानंतर असे भरपूर काही कारणे आहेत. तर बघूयात एका एकानं. सामाजिक असमानता म्हणजे समाजातील व्यक्तीमध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक अधिकारांमध्ये असलेला फरक म्हणजेच सामाजिक असमानता. हेच असमानता व्यक्तीच्या मान सन्मान, जीवनशैलीवर परिणाम करते. मग आता सामाजिक असमानतेची काय कारणे आहेत, मुख्य कोणती कोणती कारणे आहेत, तर बघूया एका एका. पहिला आहे जातीव्यवस्था. तर भारतामध्ये अनेक जाती आहेत, अनेक जातीमध्ये अनेकांच्या वेगवेगळ्या भाषा आहेत, बोलण्याची पद्धत वेगळी आहे. तर भारतीय समाजात हजारो वर्षापासून चालत आलेली जातीव्यवस्था ही सामाजिक असमानतेचे मुख्य कारण आहे. उच्च आणि नीच जात यामध्ये भेदभाव केल्याने अनेकांना समान संधी मिळत नाही. दुसरं कारण आहे आर्थिक परिस्थिती, गरिबी आणि श्रीमंती. आर्थिक परिस्थिती म्हणजे काय? गरीब आणि श्रीमंत यांच्यामध्ये भेदभाव होतो. गरीब आणि श्रीमंत यांच्यातील दरी म्हणजेच सामाजिक असमानता. तर गरीब लोकांना शिक्षण, आरोग्य सेवा, रोजगार या मूलभूत गरजा सहज मिळत नाहीत. श्रीमंतांना सहज मिळून जाते. त्यांचं शिक्षण चांगल्या इन्स्टिट्यूटमधून होते, त्यांना आरोग्य चांगलं भेटते, टाईमवर भेटते, त्यांना चांगलं वळण व्यवस्था भेटते, त्यांना खातपात चांगलं भेटते आणि तेच गरिबांना काहीच नाही भेटत. त्यानंतर तिसरं कारण आहे शैक्षणिक असमानता. <coughs> शैक्षणिक असमानता म्हणजे शिक्षणात इथं पण पैशाची येते. शैक्षणिक असमानता म्हणजेच शिक्षणाच्या संधीचा अभाव ही एक मोठी अडचण आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील शैक्षणिक सुविधा वेगवेगळ्या असल्यामुळे असमानता वाढते. म्हणजेच शहरी भागातली मुलं मुली हे चांगल्या चांगल्या स्कूलमध्ये, प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकतात, त्यांना चांगली वळण वळण चांगलं शिक्षण भेटते. आणि तेच ग्रामीण भागातील मुलं मुलींना गव्हर्मेंट स्कूलमध्ये किंवा आश्रम स्कूलमध्ये टाकल्या जाते, जिथं त्यांना बरोबर बरोबर सोयीसुविधा भेटत नाहीत, त्यांना त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं जात. त्याच्यामुळे शैक्षणिक असमानता निर्माण होते. त्यानंतर चौथं कारण आहे लैंगिक भेदभाव, म्हणजेच स्त्रियांना अनेकदा पुरुषांपेक्षा कमी अधिकार व मान्यता दिले जाते, त्यामुळे सामाजिक असमानता निर्माण होते. या काळात पण स्त्रियांना शिक्षणाचा कमी दर्जा दिला जातो, म्हणजेच त्यांना लहानपणापासून सांगितलं जाते की तुम्हाला शिकण्याची गरज नाही, तुम्हाला तुमचा नवरा कमाई करून आणते, तुम्ही भांडे घासा, स्वयंपाक करा आणि नवऱ्याची सेवा करत राहा. म्हणजेच भेदभाव केला जातो त्यांच्यासोबत. त्यानंतर आहे धार्मिक आणि सांस्कृतिक भेदभाव. तर काही वेळा धर्म, भाषा किंवा प्रांतीय ओळखीमुळे लोकांमध्ये भेदभाव केला जातो. सहावं कारण आहे की राजकीय सत्तेचा असमतोल. समाजातील काही वर्गाकडे राजकीय सत्ता केंद्रित झाल्यास इतरांचे अधिकार व संधी कमी होते. स्वतःच्या लोकाला समोर घेऊन जातात आणि दुसऱ्या जातीच्या किंवा पार्टीच्या लोकांकडे दुर्लक्ष करतात. म्हणजे इथं पण असमानता झाली. मग यामधून निष्कर्ष काय भेटतो की सामाजिक असमानतेची मुळी ही खूप खोलवर आहेत, परंतु शिक्षण, जनजागृती, कायदे व सामाजिक सुधारणाद्वारे ही असमानता दूर केली जाऊ शकते.